हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी Priti Kolpe स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज मी बनवणार आहे उपवासा स्पेशल साबुदाणा वडा. तर उपवासाला दरवेळेस काय करायचं हा प्रश्न असतो आणि रोज रोज असं प्रत्येक वेळेस खिचडी खाऊन कंटाळा येतो, त्यामुळे आज मी साबुदाणा वडा बनवणार आहे. तर त्यासाठी उकडून बटाटे घेतलेले आहे, ते व्यवस्थित किसून घेतले. त्यानंतर भिजवलेला साबुदाणा त्यात टाकून घेतला, शेंगदाण्याचा कूट टाकला आणि हिर हिरवी चटणी टाकून घेतलेली आहे, मीठ आणि मिरचीची. तर ते सर्व व्यवस्थित आता आपण मिक्स करून घेणार आहोत. तर मस्त मिक्स करून घ्यायचं आहे, जसं पीठ मळतो तसं मळून घ्यायचं आहे एकदम मस्त असं. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे ते एकजीव होतं आहे सर्व मिश्रण. तर अशा प्रकारे मिक्स झाल्यानंतर आपल्याला मस्त त्याचे छोटे छोटे वडे तयार करून घ्यायचे आहे. तर बघू शकता तुम्ही आपलं मस्त मळूनही झालेलं आहे आणि खूप छान लागतात हे वडे खायला, जास्त तेलही ओढत नाही. तर अशा प्रकारे आपल्याला वडे करून घ्यायचे आहे. तर सर्व वडे आपण आता बनवून घेणार आहोत. बघू शकता असे मीडियम साईजचेच बनवायचे, म्हणजे जास्त मोठा होत नाही, कारण ते खूप फुगतात. एकीकडे कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, ते गरम झाल्यानंतर त्यात वडे सोडून घ्यायचे, बघू शकता. आणि मस्त डीप फ्राय करून घ्यायचे आहे लालसर रंग येईपर्यंत. तर बघू शकता अशा प्रकारे आपले साबुदाणे वडे तयार आहे आणि खूप छान लागतात खायला, काहीतरी नवीन खाल्ल्यासारखं वाटतं आणि बनवायलाही जास्त काही वेळ लागत नाही, खूप सोपे आणि लवकर होणारी रेसिपी आहे. तर नक्कीच ट्राय करून बघा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही ही रेसिपी ट्राय केल्यानंतर नक्कीच मला कमेंट करून करून कळवा कसं झाली रेसिपी. चला तर मग आजचा व्हिडिओ येथेच एंड करते. धन्यवाद, बाय बाय.